नवापूर तालुक्यात मशरूम अळंबी उत्पादन सुरू, तालुका कृषी अधिकारी यांचे प्रशिक्षणाचे फलित. लोकनियुक्त सरपंच बोकळझर सौ सुमन गावित यांनी घरी मशरूम लावून उत्पादन घेतले. तालुका कृषी अधिकारी नवापूर यांनी डिसेंबर महिन्यात मशरूम उत्पादन प्रशिक्षण आयोजित केले होते. सदर प्रशिक्षणात उपस्थित लाभार्थी यांना प्रत्यक्ष मशरूम उत्पादन करण्याच्या प्रक्रियेत प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून सहभागी करून घेण्यात आले होते. तसेच प्रशिक्षण संपल्यानंतर मशरूम उत्पादनासाठी आवश्यक बियाणे व औषधे उपलब्ध करून देण्यात आली होती. याचा फायदा घेत तालुक्यातील जवळपास 25 लाभार्थी यांनी आपल्या घरीच मशरूम उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात आता यश मिळत असल्याचे दिसत आहे. तालुक्यातील बोकळझर येथील विद्यमान सरपंच सौ सुमन राहुल गावित यांनी आपल्या घरातील एका लहान खोलीमध्ये मशरूम उत्पादन घेण्याचा प्रयोग यशस्वी केला आहे. बोकळझर येथील जवळपास 12 महिलांनी प्रशिक्षण घेतले होते. या सर्वांचे प्रयत्न सफल होताना दिसत आहेत, कारण प्रशिक्षण घेतलेल्या प्रत्येक महिलेच्या घरात मशरूम उत्पादनाचा प्रयोग यशस्वी झाला आहे. या यशाने आता बोकळझर गावाची ओळख मशरूम विलेज बनवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सरपंच सौ सुमन गावित यांनी सांगितले. मशरूम उत्पादन करण्याचा असाच प्रयोग सोनखडकी व काळंबा येथील महिलांनी केला असून लवकरच तालुक्यात मोठ्या प्रमाणात मशरूम उत्पादन होणार व नवापूर तालुका मशरूम हब होणार, असे तालुका कृषी अधिकारी रविशंकर पाडवी यांनी सांगितले. पौष्टिक गुणांनी भरपूर असलेल्या मशरूमची चव आता नवापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला मिळेल यात दुमत नाही.
नमस्कार, माझं नाव सुमन राहुल गावित. मी बोकळझर ग्रामपंचायत सरपंच. तर दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी आम्ही मशरूमचं ट्रेनिंग कृषी ऑफिसकडून घेतलं होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला राजेंद्र वसावे साहेबांनी मशरूमचं ट्रेनिंग आम्हाला दिलं. तिथं आम्ही प्रात्यक्षिक करून घेतलं होतं. मशरूमच्या बॅग कशा तयार करायच्या, ते चारा असतो तो कसा भिजवून घ्यायचा असतो, त्याच्यावर आम्ही पूर्ण प्रात्यक्षिक करून मशरूमचं ट्रेनिंग घेतलं होतं. आणि त्या ठिकाणाहून आम्ही आल्यावर आम्हाला तिथूनच मशरूमचं बिवाणं वगैरे दिलं होतं आणि ते बिवाणं आणून आम्ही प्रात्यक्षिक करून पाहिलं तर आम्ही ते प्रात्यक्षिक आमचं खूप सक्सेस झालं आहे. आणि आमच्या गावातील असं माझ्यासोबत 12 महिला आल्या होत्या मशरूम ट्रेनिंगला आणि तिथं सगळ्यांचंच मशरूमचं ट्रेनिंग सक्सेस झालं आहे.
तर आम्ही आमच्या गावामध्ये मशरूम विलेज म्हणून आम्ही मशरूमचं ट्रेनिंग करून मशरूम उत्पन्न करण्याचा निर्णय घेतला आहे. Thank you.
नवापूर तालुका कृषी विभाग यांच्यामार्फत दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अळिंबी प्रशिक्षण आपण आयोजित केले होते आणि या प्रशिक्षणात जवळपास 45 लाभार्थींनी प्रशिक्षण घेतले होते. आणि या प्रशिक्षणातच जे राजेंद्र वसावे आहेत, त्यांनी बियाणे आणि औषधे उपलब्ध करून दिली होती. या बियाणे आणि औषधाचा उपयोग करून प्रशिक्षणार्थींनी अशा प्रकारे घरातच अळिंबी तयार करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या या प्रयत्नांना अतिशय चांगलं यश मिळत आहे असं दिसतंय. तर तालुक्यात जर अशा प्रकारचे 40-50 युनिट जर तयार झाले, तर नवापूर तालुका हा मशरूम उत्पादनात आणि विक्रीमध्ये एक चांगला कीर्तिमान स्थापित करू शकतो असं मला वाटतंय. आणि यातून सर्वसामान्य शेतकऱ्याला अगदी अतिशय कमी जागेत, कमी भांडवलामध्ये त्याला दोन पैसे अधिकचे मिळू शकतील.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.